आज मी पारंपरिक पद्धतीने बनवलेलं हिरव्या मिरचीच्या वाटणातलं भरलं वांग बनवणार आहे. त्याला खारं वांग असेही म्हणतात. मस्त चविष्ट असं वांग बनेल जेव्हा तुम्ही ही पद्धत वापरून भरलं वांग कराल. म्हणूनच रेसिपी कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, मी कृतिका पाटील तुम्हा सर्वांचे KrutikasRecipe मनापासून स्वागत करत आहे. सर्वप्रथम इथे मी एका टोपात पाणी घेतलेले आहे. त्यात मी आता एक चमचा मीठ घातलेले आहे, म्हणजे वांगी धुण्यासाठी मी हे पाणी घेतलेले आहे, त्यामुळे वांगी काळी पडत नाहीत. इथे मी मध्यम आकाराची वांगी घेतलेली आहे. वांगी जास्त छोटी नसावीत नाहीतर ती कडवट लागतात व जास्त मोठीही नसावीत नाहीतर ती जून असतात. छान काटेरी अशी वांगी आपण बघून घ्यायची असतात, जी जास्त चविष्ट लागतात. आता वांग अशा प्रकारे कट करून घ्यायचं चार भागात आणि बाजूचे काटे सुद्धा काढायचे आहेत आणि देठ सुद्धा थोडासा वरून तोडायचा आणि मीठ घातलेल्या पाण्यात आपल्याला ते टाकायचे आहेत. अशाच प्रकारे आपल्याला सर्व वांगी कापून घ्यायची आहेत आणि प्रत्येक वांग आपल्याला आतून चेक करून घ्यायचं आहे, म्हणजे कीड आहे की नाही ते पाहायचं. भरलं वांग्यासाठी लागणारं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक पॅन घेतलेला आहे, त्यात मी दोन छोटे चमचे तेल घेतलेले आहे. इथे मी अर्धी वाटी सुकं खोबरं पातळ चकत्या करून घेतलेले आहेत. अर्धी वाटी शेंगदाणे सुद्धा घेतलेले आहेत. पंधरा सोळा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. सोबतच दहा ते बारा हिरव्या मिरच्या सुद्धा घेतलेल्या आहेत, तिखटवाल्या आहेत त्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखटीच्या घेऊ शकता. अर्धा इंच आलं सुद्धा घेतलेलं आहे आणि खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे. आता कोथिंबीर सोडून आपल्याला बाकीचे सर्व साहित्य आपल्याला तेलामध्ये मस्त खमंग असं परतून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे आपण ठेचा भाजून घेतो ना त्याच प्रकारे आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. मस्त त्याचा अ, असा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला तेलात छान परतून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे आपलं वांग्याचं भरीत खूप जास्त चविष्ट असं बनतं. मस्तपैकी भाजून झाल्यानंतर गॅस बंद करून हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे थंड करण्यासाठी. त्यानंतर हे मिश्रण आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात काढून वाटून घ्यायचं आहे. थोडंसं भरडच वाटायचं आहे आपल्याला, एकदम बारीक नाही वाटायचं. त्यातच आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचा आहे, एक चमचा धना पावडर घालायची आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि सोबतच अर्धा चमचा आमचूर पावडर सुद्धा घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर हे सर्व आपल्याला मस्तपैकी वाटून घ्यायचं आहे.
आता ह्यात मी थोडं पाणी ऍड करते आणि पुन्हा वाटून घेतेय. बघा, अशा प्रकारे आपला मसाला तयार झालेला आहे. घट्टसरच मी वाटलेला आहे. आता आपल्याला हा मसाला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. मस्तपैकी भरपूर भरपूर घेऊन मस्त भरून घ्यायचा चारी साईडने आपल्याला. अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. आता या मसाल्यात आपल्याला विशेष काही वरून घालायची गरज पडली नाही, कारण ते आपण वाटणातच सगळं घातलेलं आहे, त्याच्यामुळे वरतून आपण काही घातलेलं नाही. डायरेक्ट मिक्सरमधून बाहेर काढल्यानंतर हा डायरेक्ट आपण मसाला वांग्यात भरलेला आहे. अशा प्रकारे आपले सगळे वांगे भरून झालेले आहेत आणि थोडासा मसाला सुद्धा शिल्लक आहे. तर ज्या भांड्यात मी मसाला भाजून घेतला त्याच भांड्यात आता मी भरलं वांग बनवत आहे. त्यात थोडं मी तेल ऍड केलं आणि अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर थोडंसं जिरं घातलं फोडणीसाठी. त्यानंतर दहा बारा कढीपत्त्याची पानं घातली. त्यानंतर अर्धा चमचा हळद घातली मी तेलात. व एक एक वांग आपल्याला तेलात सोडायचं आहे आणि मस्त खमंग असं तेलावरच पाच ते सात मिनिटं आपल्याला वांग परतून घ्यायचं आहे. लगेचच आपल्याला वाफेवर न ठेवता पहिला वांगी आपल्याला मस्तपैकी छान परतून घ्यायची तेलात. बघा, वांग्याचा हळूहळू कलर चेंज होतोय. आता आपल्याला वांगी वाफेवरती ठेवून द्यायची आहेत. एक झाकण देऊन पाच मिनिटासाठी ठेवायची. पाच मिनिटानंतर आपल्याला हा उरलेला जो मसाला आहे तो सुद्धा तेलात ऍड करायचा आहे. आणि सोबतच थोडंसं पाणी सुद्धा मी घातलेलं आहे, म्हणजे हे वांग आपलं मस्तपैकी असं थपथपीत होतं. कलरसाठी इथे मी एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ. आपल्या मसाल्यामध्ये आपण ऑलरेडी मीठ घातलेलं आहे, हे मीठ वरून घातलेलं आहे जे वांग्यांसाठी आहे. मस्त परतून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. वांगी शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे अगदी खिमा होईपर्यंत ती शिजवायची नाही. वाफेवरच मध्यम आचेवरती आपल्याला ती ठेवून शिजवायची आहे.
पाच ते सात मिनिटांनंतर पुन्हा आपण पाहू शकतो मस्त उकळी आलेली आहे आपल्या भरलं वांग्याला. एकदम कलर पण फार सुरेख आलेला आहे आणि सुगंध पण अप्रतिम आलेला आहे. आपलं वांग मस्तपैकी शिजलेलं आहे, जास्त ओव्हर कुक नाही झालेलं आहे. असं नरम होईपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. आणि अशाच प्रकारे आपल्या पारंपरिक पद्धतीने बनवलेले हिरव्या मिरचीच्या ठेच्यातलं भरलं वांग किंवा खारं वांग तयार झालेले आहे. मस्त गरमागरम भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा किंवा भातासोबत तर अप्रतिम लागतं. त्यामुळे तुम्ही पण नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.